होणारा सामना गणेश दिवलांग वर्सेस मोरया. आठही संघांनी याची नोंद घ्यायची आहे.
हा 3 आहे.
पुढील सामने आपले आहेत.
हा 3 नंबर ग्राउंड आहे.
हा 3 नंबर, हा 4.
हा 4 आहे, 4.
खऱ्या अर्थाने एक अप्रतिम अशी ही स्पर्धा मी म्हणेन, विकासपीठ अशी क्रीडांगण, उत्कृष्ट विद्युत व्यवस्था आणि या ग्रामस्थांना किंवा या गावाला तर एक चांगलं निसर्गाची देणगी आहे तुमच्या गावाला.
रायगड कबड्डीवर टाकलोय मी. Raigad khel kabaddi.
4 मैदान एका लाटमध्ये, पाचवा देखील मैदानात बसते ना, सलग 5 देखील बसतील, 4 तर परफेक्ट बसलेले आहेत, 5 पण बसतील.
सलग 5 मैदानी बसले.
खऱ्या अर्थाने अशा प्रकारची नैसर्गिक देणगी फार थोड्या गावाला मिळते सर आजच्या युगामध्ये.
नदी किनारी वसलेलं हे गाव आहे.
हा, खऱ्या अर्थाने. आणि भव्य दिव्य अशी क्रीडा स्पर्धा, या स्पर्धेकरता अलोट क्रीडा प्रेमींची, कबड्डी रसिकांची गर्दी आणि एक मान्यवरांची मांदी आली.
हे गौऱ्याला पाठव रे एकदा.
तर ही जी पूर्णपणे जी आपण जी क्रीडांगण पाहत आहात, दृश्यलातील अशी क्रीडांगण, आमच्या संघाचे खेळाडू
नेटवर्कच नाही होय तू संत तुकाराम देन बाकी कुठे दिसतील लाईव्ह?
आहेत सर्व, चारही पण लाईव्ह आहेत, चारही पण ग्राउंड लाईव्ह.
श्री हनुमान क्रीडा मंडळाचे सभासद किंवा यंग ब्लड नवीन जे खेळाडू आहेत त्यांची सर्व मेहनत आहे, नवीन पिढीची मेहनत आहे सर.
नवीन रक्तांना खूप मेहनत घेतली आहे संपूर्ण 4 ग्राउंड करता. जवळजवळ आठवडाभर ही सळसळणारी तरुण मंडळी आणि उगवते तारे हे यांनी मेहनत घेऊन हे चारही क्रीडांगण कशी सुंदर होतील याची काळजी घेतलेली आहे.
खऱ्या अर्थाने हा खेळ मराठी मातीतला खेळ, अनेक खेळाडू या गावाने राज्याला का देशभर या गावचे खेळाडू खेळलेले आहेत मित्रांनो.
दोनची आहे, दोनची.
दोन अप्रतिम अशी अलोट अशी परंपरा या गावाला आहे मित्रांनो.
त्याला सांग कॅमेरा जाम हलवतो आता. कॅमेरा जाम हलवतो.
कबड्डी खेल नहीं है बच्चों का, यहाँ पे खेल निकल जाता है अच्छों अच्छों का, अशा प्रकारचा खेळ आहे. आणि या खेळासाठी मी एक आवर्जून विनंती करेल, 4 ते 5 वर्षापूर्वी मनुसरीची लीग होती, हा लीग होती आपली.
येस, बरोबर, ठीक आहे.
महिला भगिनींचा मी आवर्जून कौतुक करेल. त्या लीगला मित्रांनो आपल्या माहितीसाठी सांगतो, लीग होती 2 दिवस, पण सकाळी 5 वाजले होते मला असं वाटते. 5 वाजता कमीत कमी 70 ते 80 महिला होत्या सामने पाहण्याकरता. सकाळी 5 वाजता या गावातील म्हणजे पंचक्रोशीतल्या 70 ते 80 महिला अंतिम सामना पाहायला होत्या. एकच म्हणे, जितक्या हाती पाळण्याची दोरी जगाचे उद्धारी. महिलांनी खेळ पहा. नेहमी मी उदाहरण देतो, अभिलाषा म्हात्रे रिवची पेण तालुक्यामधली खारेपाट विभागातली कन्या, आज भारतीय संघामध्ये खेळली, अर्जुन अवॉर्डी झाली. म्हणजे महिलांसाठी एक चांगला स्कोप आहे. महिलांनी सामने पहा, महिलांनी सामने कबड्डी खेळा, कारण आज देखील महिला मागे नाही आहेत. हॉकीमध्ये मनस्वी गेली आपली, तर काय वाटतं?
येस, मनस्वीने खूप मेहनत घेतली, कारण हे आपल्या मातीतला गुण आहे. हा स्त्री पुरुष भेदभाव इथे मानला जात नाही. प्रत्येक स्त्री ही सळसळलेली आहे आणि कबड्डीबद्दल तर फारच प्रेम आहे. आपण पाहता या गावाशी आपले नाळ जोडलेले आहे. पण कबड्डीवर महिलांचं जेवढं पुरुष मंडळींचं प्रेम आहे तेवढंच महिलांचं सुद्धा आहे.
आजच्या स्पर्धेकरता आदरणीय संकेत पाटील यांचं शुभागमन झालेलं आहे.
हे काय बाजूला हे बोनस घेतलीस काय? धीरण बोनस घेतलीस ना? धीरण बोनस घेतलीस?
शिवसेना युवा प्रमुख वडवली ग्रामस्थ एक डॅशिंग नेतृत्व म्हणून ज्यांची ख्याती आहे आदरणीय संकेत उल्हास पाटील यांचं शुभागमन झालंय.
थोडं बाजूला इकडे एक
मी त्यांचं शब्द सुमन आणि त्यांच्या मान्यवर सोबत त्यांच्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
इक्वल आहे.
मानून आमचे अतीत, मानून आमचे अतीत झाला तर आपण उपस्थित, आधी करून आपले स्वागत. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मी शब्द सुमनाने आपले हार्दिक स्वागत करतो. श्री हनुमान क्रीडा मंडळ चरी स्वर्गीय छिपाबाई चषक 2024. धन्यवाद. आदरणीय श्री संकेत भाऊ, शिवसेना युवा प्रमुख, खऱ्या अर्थाने एक चांगलं डॅशिंग नेतृत्व आहे मित्रांनो.
ए बिट्टेला पाठव. कुठे बोनस
सागरगडाच्या कुशीत सध्या राहतात आणि सागरगडाची मातीमध्ये डॅशिंग नेतृत्व मगाशी मी शब्द वापरलं. खऱ्या अर्थाने एकच म्हणेल यांच्याबद्दल की सामाजिक क्षेत्रामध्ये एक चांगली त्यांची कामगिरी आहे, उल्लेखनीय कामगिरी आहे.
एकचे आहे, एकचे आहे.
कबड्डी खेळ असू द्या, कोणत्याही खेळामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये आवर्जून उपस्थित असतात आणि मोलाचा वाटा असतो. चांगली सामाजिक बांधिलकी आहे त्यांच्याकडे. पुन्हा एकदा त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो.
ते बोनस
मी विनंती करतो आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री कैलास पाटील यांना आपण यथोचित सन्मान करायचा आहे. श्री संकेत उल्हास पाटील यांचा यथोचित गुणगौरव होत आहे. त्यांच्याकरता सन्मानाचं स्वरूप आहे माहिती शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन त्यांचा गुणगौरव होत आहे
इक्वल झाले 2 मिनिटं. 2 मिनिटं, 2 मिनिटं दिली. इक्वल आहे. लाईव्ह लिंक टाकलंय बघा.
आणि त्यांना चांगलं सुदृढ आरोग्य व आयुष्य लाभो ईश्वरचरणी प्रार्थना.
इक्वल झाले, इक्वल.
मित्रांनो, सागरगडाच्या कुशीत मी पुन्हा सांगेल, सागरगड आहे त्याचं खरं नाव आहे खेडदुर्ग.
हॅलो,
उल्हास पाटील, संकेत भाऊ, खेडदुर्ग नाव आहे आपल्या सागरगडाचं. राजाराम महाराजांची कारकीर्द आहे तिथे, राजाराम महाराजांची आणि
अरे हे थांबा जरा मॅच
कर्नल कान्होजी आंग्रेंची कर्मभूमी आहे आपला खेडदुर्ग आहे. बरोबर विजय भाऊ? विजय जाधव सामाजिक कार्यकर्ते यांचा देखील आम्ही सन्मान करत आहोत.
कॅच करे.
मंडळाचे अध्यक्ष कैलास पाटील यांच्या शुभहस्ते माईक, शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन.
बोलो बोलो, कॅच करे. ऋतिक बोलो त्याला, बोलो कॅच करे.
तर या मोसमामध्ये मित्रांनो दोन बलाढ्य संघ आमने सामने, श्री बांधण व श्री विठ्ठल कोपरपाडा या मोसमामध्ये
3 आणि 400 मध्ये आतमध्ये आतमध्ये ग्राउंड 3 आणि 400 मध्ये.
बहारदार फॉर्म मध्ये इन फॉर्म मध्ये असणारा शशांक पाटील यांचा संघ,
कुठं कुठं आहेस? विट्या भरत आहे. हा एक मिनिट दिला, एक मिनिट दिला ना. हे मारायला सांग, मारायला दिलं. अरे कॅच कर. 200 झाले. विट्या बोनस तुला सांग, बोनस टाक जाऊन, बोनस टाकून ये लवकर. तयार राहा बिट्टू, बिट्टू लगेच जा.
अमर शेडगे व शशांक पाटील यांचा संघ. मैदान क्रमांक 1 करता शेवटचे काही क्षण शिल्लक आहे.
या ना हायो.
दहावी स्पोर्ट रोहा वर्सेस गावदेवी मेढेकर जयंत येत आहे. मेढेकर, गावदेवी मेढेकर वर्सेस दहावी स्पोर्ट रोहा. अमित नटाटे सर या मंडळाची विनंती आहे. अमित नटाटे. तर बहारदार स्पर्धा मित्रांनो, खऱ्या अर्थाने क्रीडा रसिक उद्या प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम आहे. जरी श्रीराम प्रभू ची मंदिरे प्रत्येक गावात नसली तरी त्यांचे परम भक्त हनुमंतरायाची मंदिर आहेत आणि हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये हा कार्यक्रम आहे. तरी बहारदार क्रीडा रसिकांची ही गर्दी आहे. तर सन्मान होत आहे अमित दलवी सरांचं. मित्रांनो, सोनार सिद्ध धाटाव संघ जर आपण पाहिला असेल, जोरदार टाळ्या उद्या. 24 अंतिम विजेतेपद एका वर्षामध्ये या संघाने पटकावलं होतं. असे त्या संघाचे एक प्रतिनिधी म्हणून चांगली कारकीर्द त्यांची आणि आता सामनाधिकारी म्हणून देखील चांगली ते काम पाहतात. त्यांना देखील चांगलं सुदृढ आरोग्य आयुष्य लाभो.
आणि मित्रांनो, मी मगाशी म्हटलं की आजचे खेळाडू काय, जर अमित दलवी त्यावेळी जर पाहिला तर कबड्डी कबड्डी हा जो स्वर होता, अप्रतिम असा स्वर, उच्च स्वर होता. कारण कबड्डी कबड्डी हा स्वर आहे. परशुराम भाऊ, कबड्डी कबड्डी हा स्वर आहे, तो उच्च स्वराने जायला पाहिजे. आता आम्हाला आवाज येत नाही, म्हणजे आम्ही भाऊचा जोरात स्वर असा, उच्च स्वर असा.
आताच मंडळास आलेली देणगी मान्य आमदार श्री महेंद्र दळवी आपणाकडून 10,000 रुपयाची रोख देणगी आलेली आहे. त्याचप्रमाणे मान्य श्री संकेतभाई पाटील वडवली, आपण युवासेना उपतालुका प्रमुख आहात अलिबागचे, आपणाकडून 2100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. 2100 रुपयाचे देणगी आलेले आहे. आपण दोन्ही देणगीदारांचं मी मंडळाकडून मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अनुज मंदार पाटील व मानस मंदार पाटील, अनुज मंदार पाटील, मानस मंदार पाटील आपले वडील आपल्याला व्यासपीठाच्या मागे शोधत आहेत. तर मित्रांनो, मी स्वर म्हटलं तर आमच्या हनुमान क्रीडा मंडळाचे प्रणय भाऊ, मित्रांनो प्रणय नाईक, मित्रांनो 90च्या दशकामध्ये एका शांत संयमी खेळाडू कधीच मी चिडताना पाहिला नाही. प्रणय भाऊचा खेळ आम्ही प्रत्येक ठिकाणी पाहिला मित्रांनो. आणि त्यांचे जे शरीर म्हणजे होतं, खऱ्या अर्थाने पिळदार असं शरीर होतं कबड्डीसाठी, आणि स्वर उच्च स्वर, कबड्डी कबड्डी असा त्यांचा उच्च स्वर होता. असे आमचे प्रणय नाईक सर. तर मित्रांनो, आमदार आमदार आदरणीय श्री महेंद्र शेठ दळवी, खऱ्या अर्थाने मित्रांनो काल सीएम चषक तिथे झाला कडे येथे, तेथे देखील आम्ही पाहिले, परंतु आज काही अपरिहार्य कारणामुळे उपस्थित नाहीत, परंतु आमच्या मंडळाच्या प्रेमापोटी संकेत भाऊंच्या हस्ते रोख रुपये 10,000ची भरघोस देणगी त्यांनी आम्हाला प्रदान केली आहे. आदरणीय श्री महेंद्र शेठ दळवी, विद्यमान आमदार अलिबाग वरून, धन्यवाद. तदनंतर मी मगाशी म्हटलं की श्री संकेतभाई पाटील, युवा सेनेचे उपतालुका प्रमुख अलिबाग यांच्या वतीने देखील रोख रुपये 2100 म्हणजे 2100 रुपयाची देणगी आली आहे. आमचे मंडळ त्यांचे शतशः ऋणी आहे. धन्यवाद. 8 संघांना आम्ही जय्यत तयारी करायला सांगितलेलं आहे. दहावी स्पोर्ट रोहा गावदेवी मेडिकल 1 करता, 2 करता जय हनुमान मेडिकल दर्यावती नागाव बद्दल, 3 करता नवयुग सोनाशित दाटाव शिवाई बांदळ, 4 करता गणेश शिवराज मोर्या नागाव.
आता ग्राउंड क्रमांक 3 वर जाखमाता चिखली वर्सेस व्याघ्रेश्वर थेरंड यांच्या विरुद्ध सामना झाला. त्यामध्ये थेरंड हा संघ 2 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाला शुभेच्छा. थेरंड संघातील गौरव पाटील उत्कृष्ट चढाई म्हणून आपली निवड झाली आहे. त्याचप्रमाणे थेरंड संघातील ऋत्विक पाटील उत्कृष्ट पकड, हे दोन्ही मेडल घेण्याकरता आपण आपल्या होर्डिंग जवळ यायचं आहे.
1 व 3 करता.
मैदान क्रमांक 1 वर झालेला सामना श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस प्रतिज्ञा बांधण.
तर संकेत भाऊ यांनी आता मला जाहीर करायला सांगितलेलं आहे, फेब्रुवारीमध्ये तारीख निश्चित नाही, तर वडवली येथे 16 आदिवासींचे संघ आणि 16 म्हणजे पुरुष प्रौढ गटाचे संघ असे 16-16चे 2 ग्रुप असतील.
एवढा मोबाईल हलवू नको.
असे सामने फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहीर करतील, तारीख निश्चित नाही परंतु नक्की फेब्रुवारी महिन्यामध्ये होतील आणि याचा सर्व क्रीडा रसिकांनी लाभ घ्यावा. भाऊ सर दोन्ही संघ आले, संघ बघा, 3 वरचा सामना संपलेला आहे ना. सोनारशीचं दाटाव शिवाई बांधण 3चा ताबा घ्या.
चिखली संघ 2 गुणांनी विजय झालेला आहे.
खिडकी संघाचे आदरणीय श्री प्रफुल्ल पाटील यांचं शुभागमन झालेलं आहे. आमच्या गावचे जावई, तरी गावचे जावई श्री प्रफुल्ल पाटील राहणार खिडकी यांचं शुभागमन झालेलं आहे. श्री हनुमान क्रीडा मंडळ तरी यांच्या वतीने त्यांचं मी शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम.
आता चुकी दुरुस्ती, जाखमाता चिखली आणि व्याघ्रेश्वर धीरण यांच्यामध्ये झालेला सामना होत आहे. चिखली संघ हा 2 गुणांनी विजय झालेला आहे आणि पराभूत संघ जो झालेला आहे त्याच्यामधले गौरव पाटील उत्कृष्ट चढाई, ऋत्विक पाटील उत्कृष्ट पकड. कृपया आपण होर्डिंग जवळ यायचं आहे. धीरण या संघाचे 2 खेळाडू गौरव पाटील उत्कृष्ट चढाई, ऋत्विक पाटील उत्कृष्ट पकड. कृपया 2 मेडल्स आणि आपलं सन्मान चिन्ह इथं वाट पाहतोय ते स्वीकारण्याकरता आपण होर्डिंग जवळ यायचं आहे.
मी विनंती करतो स्वप्नील पाटील यांना आपण यथोचित सन्मान करायचा आहे. आदरणीय प्रफुल्ल पाटील यांचा JSW steel limited Dolvi येथे सध्या ते कार्यरत आहेत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं नाव आहे त्यांचं. खिडकी गावचे रहिवासी आहेत आणि आमच्या तरी गावचे जावई आहेत. त्यांना त्यांच्या भावी कारकिर्दीकरता शुभेच्छा आणि चांगलं सुंदर आरोग्य आयुष्य लाभो.
धेरण संघाचे दोन खेळाडू गौरव पाटील उत्कृष्ट चढाई आणि ऋत्विक पाटील उत्कृष्ट पकड. कृपया आपण दोन खेळाडूंनी त्वरित सन्मान चिन्ह दोन मेडल आहेत, तो आपला सन्मान आहे, त्याकरता आपण आपल्या होर्डिंग जवळ यायचं आहे. धेरणचे दोन खेळाडू. त्याचप्रमाणे प्रतिज्ञा बांधण आणि विठ्ठल कोपरपाडा हा जो सामना झाला यामध्ये कोपरपाडा संघ 10 गुणांनी विजय झालेला आहे. प्रतिज्ञा बांधण संघाचे उत्कृष्ट चढाई करता गौरव केळकर आणि उत्कृष्ट पकडी करता आनंद राजभर यांनी सुद्धा इथे यायचं आहे आणि होर्डिंग जवळ आपला सन्मान स्वीकारायचा आहे. होर्डिंग जवळ
एक करता रोहा संघ उपस्थित आहे, मेढेकर संघ या, गावदेवी मेढेकर. आणि तीन करता सोनाक्षीचं धाटाव आणि शिवाई बांधण.
सुनील दळे कुठले आहेत ते? धेरण. धेरणचे गौरव पाटील उत्कृष्ट चढाई आणि ऋत्विक पाटील उत्कृष्ट पकड. ऋत्विक पाटील उत्कृष्ट पकड आणि सन्मान चिन्ह आपल्या संघाकरता हे देण्यात येत आहे, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. बांधणचे दोन खेळाडू थांबा जरा.
राष्ट्रीय खेळाडू आदरणीय बिपिन खळे यांचं शुभ आगमन झालंय. खऱ्या अर्थाने मित्रांनो या गावचा चमकता तारा, या गावचे सुपुत्र, तसेच जनसंपर्क विभागाचे अधिकारी आदरणीय दर्शन म्हात्रे, प्रीमियम फूड ताडवागळे दर्शन म्हात्रे यांचं देखील हार्दिक स्वागत होत आहे. दोन्ही मान्यवरांचे आम्ही शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करतो. दर्शन म्हात्रे व
प्रतिज्ञा बांधणचे दोन खेळाडू गौरव केळकर आणि आनंद राजभर, कृपया होर्डिंग जवळ जा. गौरव केळकर, आनंद राजभर, दोघांना दोन मेडल आहेत आणि एक सन्मान चिन्ह आहे.
रोहा आला का एक वर? गावदेवी मेढेकर या मित्रांनो, मेढेकर संघ, गावदेवी मेढेकर संघ या.
राहुल भोईर, आपण कृपया व्यासपीठावर या. राहुल भोईर व्यासपीठावर या. उत्कृष्ट पकड आणि उत्कृष्ट चढाई आणि एक सन्मान चिन्ह आपणा संघाला मिळत आहे. आपल्या संघाला शुभेच्छा पुढच्या कारकिर्दीत.
एकला कोण आहे? एकला हा? आणि दोनला? दोनला तो मोबाईल कुठे मग?
आनंद
तो चार्जिंगला लावतो पर्यंत.
खऱ्या अर्थाने प्रीमियम चिलफूडचे जनसंपर्क अधिकारी मित्रांनो दर्शन म्हात्रे सर आहेत. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगतो की त्या प्रीमियम चिलफूड कारखान्यामध्ये किंवा कंपनी व्यवस्थापनामध्ये दर्शन म्हात्रे यांचं चांगली मोलाची कामगिरी आहे कबड्डी क्षेत्रामध्ये.
ॲडव्हान्समध्ये का? ॲडव्हान्स.
मित्रांनो, पूर्वी कबड्डी आम्ही नेहमी म्हणायचो समालोचन करताना, गोरगरिबांना अन्नाला लावणारी कबड्डी.
त्यानंतर टायटल टाकला इथं.
म्हणजे छोट्या कॅटेगरीतले खेळाडू देखील कोण RCF ला जायचे, कोण JNPT ला जायचे, रायगड पोलीस मध्ये जायचे, सर्वसामान्य खेळाडू.
एक मिनिट, मागं जा, मागं जा परत.
परंतु मित्रांनो, दर्शन म्हात्रे यांच्याकरता जोरदार टाळ्या होत्या.
हे टाक.
बरेच असे खेळाडू माझ्या मते त्यावेळी आकडा होता 18 खेळाडू त्याने या दर्शन म्हात्रे यांच्या सहकार्याने
राहुल भोईर.
ते करा दोन्ही.
प्रीमियम चिटफूड टाळवागले होते. त्याने काही खेळाडू कायमस्वरूपी लावले आहेत.
ते करा.
जोरदार टाळ्या होत्या. अशी चांगली कामगिरी त्यांच्या वतीने होत आहे.
करा पाठ.
मी विनंती करतो मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय केसरी भाऊ यांना मैदान क्रमांक 2 चे सामनाधिकारी व्यासपीठामध्ये या. मैदान क्रमांक 2 चे सामनाधिकारी जोरदार टाळ्यामध्ये त्यांचा यथोचित सन्मान होत आहे. मायेची शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन दर्शन म्हात्रे सर. खऱ्या अर्थाने यापुढे देखील ही कबड्डीची सेवा आहे दर्शन भाऊ, अशीच सुरू ठेवा. एक चांगलं योगदान आहे कबड्डी क्षेत्रामध्ये आणि आम्हाला तुमचा अभिमान आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, कंपनी व्यवस्थापनाला 2 संघ आहेत त्यांचे. प्रीमियम ताळवागळे संघाचे 2 संघ असतात व्यावसायिक स्पर्धेसाठी. आपल्या भावी कारकिर्दीकरता आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मी विनंती करतो, हा तुझे थळे राष्ट्रीय खेळाडू आणि बिपिन थळे, खऱ्या अर्थाने या गावचे दोन्ही सुपुत्र. मित्रांनो, बिपिन थळे लहानपणापासून मला आठवतोय की जी खेळामध्ये रगेलपणा असतो मित्रांनो, बघा जर खेळत असतील बिपिन थळे, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळी खेळ नसेल ना त्यावेळी बिपिन थळे आम्हाला मैदानात फुटबॉल किंवा व्हॉलीबॉल खेळताना दिसतात. म्हणून जर फिटनेस आपण पाहिली, अप्रतिम अशी फिटनेस आहे. मी विनंती करतो आमच्या मंडळाचे राष्ट्रीय खेळाडू सुजय थळे यांना आपल्या शुभास्ते आपण यथोचित सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने या गावचा सितारा आणि या गावचा सन्मान, मान, आन, मान, शान त्यांचा यथोचित सन्मान होत आहे. त्यांच्याकरता मायेची शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित गुण गौरव होत आहे. अभिनंदन, धन्यवाद.
दरम्यान आकादेवी बोरी वर्सेस गावदेवी रोड बुद्रुक यांच्यामध्ये जो सामना 2 क्रीडांगण क्रमांक 2 झाला त्यामध्ये आकादेवी बोरी 6 गुणांनी विजयी झालेला आहे. मी गावदेवी रोड बुद्रुकचे 2 खेळाडू अथर्व बाई व आदित्य मोरे, अथर्व बाई उत्कृष्ट चढाई आणि आदित्य मोरे उत्कृष्ट पकड, आपली या 2 खेळाडूंची निवड झालेली आहे. कृपया गावदेवी रोड बुद्रुक
पुशिंग पुशिंग.
चे दोन्ही खेळाडू कृपया होर्डिंग जवळ या.
अरुण भाऊ एक धनंजय आले का सामना? धन्यवाद. सुहा भाऊंशी संपर्क साधा, सुहास पाटील यांच्याशी. धनंजय म्हात्रे व्यासपीठामध्ये या.
हॅलो हॅलो, गावदेवी रोड बुद्रुक चे खेळाडू उत्कृष्ट चढाईपटू अथर्व बाईक आणि उत्कृष्ट पकड आदित्य मोरे, कृपया आपण होर्डिंग जवळ या, आम्ही आपला सन्मान करू इच्छितो. गावदेवी रोड बुद्रुकचे दोन्ही खेळाडू कृपया आपण होर्डिंग जवळ यायचंय, आम्ही आपला सन्मान करू इच्छितो. अथर्व बाईक आणि आदित्य मोरे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया होर्डिंग जवळ या. आमचे उपाध्यक्ष तुम्हाला सन्मान करू इच्छितात. उपाध्यक्ष आणि आमचे ज्येष्ठ सदस्य श्री नाईक गुरुजी इथे उपस्थित आहेत. अथर्व बाईक आणि आदित्य मोरे, आपण होर्डिंग जवळ वर जा, वर उभे राहा. तुमच्या गळ्यात उत्कृष्ट पकडी करता आणि उत्कृष्ट चढाई करता एक मेडल टाकण्यात येईल, त्याचा स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या संघास एक स्मृतिचिन्ह आम्ही देत आहोत, त्याचाही आपण स्वीकार करावा. नाईक गुरुजी आमचे ज्येष्ठ सदस्य, एक सुंदर सपोर्टर तुम्हाला हे बक्षीस देत आहेत. धन्यवाद तुम्हा दोघांचे. पुढं ऋतुराज उत्तम पाटील, ऋतुराज उत्तम पाटील सरी, कृपया आपण व्यासपीठावर यायचं. ऋतुराज उत्तम पाटील.
मैदान क्रमांक 2 करता संघ दोन्ही उपस्थित आहेत. धन्यवाद. 4 करता सज्ज राहायचंय. मला असं वाटते सामना 4 वर्ष संपन्न होतोय का? हा होतोय. गणेश दिवला मोर्या नागाव, गणेश दिवला मोर्या नागाव विनाविलंब मैदान क्रमांक 4 चा ताबा घ्या.